नमस्कार भारतीताई.
नमस्कार.
आपण कोणत्या गावाला आलोय? करंबेळे.
करंबेळे.
हां. आता मी तुमची आज अ, खरं मुलाखत घेणार आहे. आपण इथेच अ, तुमच्या दारात छानपैकी असे बसलेलो आहोत. ही झाडी सगळी आणि हे आवाज पक्ष्यांचे. तर अ, म खरं तर माझी आता साठी सुरू झाली आहे. माझी आली साठी नाही कपाळाला आठी, पण मी अशा साठ व्यक व्यक्तींच्या अशा मुलाखती घ्यायचं ठरवलं आहे. आज दुसरी मुलाखत भारतीताई मी घेते तुमची. तुम्ही खरं डोंबिवलीला भावाकडे राहत होतात, म्हणजे आई तुमची, आणि तेव्हा नोकरी पण करत होतात.
हो.
आणि कुठली नोकरी करत होतात?
अ, टायपिस्ट म्हणून Anupam hospital, doctor R M Bhat.
हां, मग एवढी ती नोकरी सोडून या गावात किंवा हे खेडेगावच म्हणूया आपण, त्यावेळेला लाईटही नव्हते.
हां, त्यांच्याकडे. हां. लाईट नाही, काय नाही. एक्क्याऐंशी साली अ, हे झालं लग्न माझं.
हं, हं.
तेव्हा मी चोवीस वर्षाची होते.
हं.
आणि नोकरी वगैरे अ, मॅट्रिक पा पास झाल्यावर टायपिंगचे कोर्स वगैरे क केला.
हं.
अ, चाळीस स्पीडची प परीक्षा पास झाले होते. मराठी टायपिंग होतं. स्टेनो टायपिस्ट म्हणून सुद्धा मी तेव्हा लागू शकत होते.
हं.
त्यांनी अ, डॉक्टर भटांनी अ, मला टायपिस्ट म्हणून घेतलं.
हं, हं, हं.
आणि तिथे ब म्हणजे काय ते वय नोकरीचंच होतं म्हणून मला हौस होती नोकरी करायची.
हं. हं.
नोकरी केली की आपल्या आपल्याला पण बरं वाटतं.
हं. स्वतःचे चार पैसे कमवायचे.
हां, चार का पैसे त्याचं समा
हां, म्हणजे मग तुम्ही लग्न होऊन इथे आलात आणि मग लाईट नव्हते खरं तर.
हं.
मग जात्यावर दळण का?
हां, जात्यावर म्हणजे तेव्हा लांब जावं लागायचं.
हं.
अ, गिरणी त्या पट्ट्यावरच्या गिरणी अ, होत्या.
हं.
भात वगैरे अ, तांदूळ तयार व्हायचं तिथे आणि त्या गिरणीतनं डोक्यावरनं भात आम्ही शेतीच हे करायचो.
हं, हं.
नोकरी हा विषय इथे लग्न झाल्यावर नोकरी हा विषयच नाही झालेला. म्हणजे अ, कार ह्यांचं म्हणणं काय, घर, सासू-सासरे, आई-वडिलांना सांभाळणारी मुलगी हवी.
पण सासू-सासऱ्यांबद्दल तुमची आई काय म्हणायची बरं?
आमची आई म्हणायची की तुला एकटीला सासू-सासरे दोघंही अ, मिळाले, दैवत आहे मग मुलगा एकदम दैवत मिळालंय तुला.
मिळालंय. आणि मग ते तुम्ही सकाळी उठून इथे काही पायखान्याची सोय नव्हती तरीसुद्धा मग?
हां. काही नाही, लाईट नाही, पायखान्याला शेतातच जावं लागायचं.
जायचात आणि मग नदीवर कधी कपडे धुवायला?
न कपडे धुवायला तर किती मैल ला नदी आहे.
हो.
एक दीड मैल नदीवर धुवायला कपडे.
म्हणजे शहरातली एक मुलगी खरं तर शिकलेली, म्हणजे त्या काळातली चांगले तुम्ही शिकलेला आहात, तरीसुद्धा तुम्ही हे जीवन स्वीकारलत खरं आणि ही आनंदाने.
स्वीकारलं म्हणजे आनंदाने. आणि मला मला आई म्हणायची की जेवढं आपण लांब पडू तेवढं आपलं प्रेम वाढतं.
हां. हां. हं.
हां, मग लांब पडू आणि हे पण होतं अ, अ, त्यावेळेस नोकरी वगैरे हे करणारी असले तरी मला वाटायचं खेड्यात सुद्धा काय खेड्याचं जीवन आहे ते सुद्धा अनुभवलेलं आहे.
म्हणून अ, हां. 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 हां.
म्हणजे अजिबात अनुभवलं नाही.
अनुभवलेलं. हो, कारण इथे एक विहीर दिसतीये मला आणि ही फणसाची झाडं सुद्धा, हे सगळं आंब्याची एवढी कलमं आणि ही तुमची शेती पण तिथे दिसतीये.
हो. हो.
मग तुम्ही नाच काजूची शेती आहे.
काजू काजूची शेती केली. काजूची शेती आहे, भात शेती करतो, नाचणी, अ, वरी सगळं आहे.
भात. हं. हं. मग ते तुम्ही स्वतः लावायचात का गडी माणसं होती तुम्हाला?
गडी गडी माणसं नाही, मला पाच मुली झाल्या, पण पाचही अ, बाळंतपण ही अ, चार बाळंतपण घरातच झाली.
हं. हं. बरं.
पहिलं बाळंतपण फक्त मंजिरी, ते अ, दवाखान्यात.
हां. म्हणजे पंचकन्यां स्मरे नित्यम, ज्या खाणीतून हिरे निघावेत, म्हणजे त्या हिऱ्यांवर पैलू पाडले तुम्ही अक्षरशः आणि आज या पाची जणी तुमचं दैवत आहेत.
हां. हो. हो.
जसे सासू-सासरे दैवत आहेत, तशाच ह्या तुमच्या सगळ्या अ, सरस्वती लक्ष्मी पाणी भरतायत आणि आज चांगल्या स्थळी पण त्या पडलेल्या आहेत.
तसं. हो. चांगल्या स्थळी चांगल्या शिकल्या, शिकवल्या.
इतक्या शिकल्या आहेत. डॉक्टरेट पण झाली आहे एक मुलगी.
एकीने डॉक्टरेट पदवी, एक इंजिनियर,
एक इंजिनिअर.
ते एक एम बी ए झालेली आहे.
हो.
हां, लास्ट नंबर एम बी ए.
पण म्हणजे तुम्ही आज सुखी समाधानाने तुमचं किती ॲक्टिव्ह आहात भारतीताई तुम्ही.
एकदम.
किती कामं करता आजही, म्हणजे आता वय वर्ष तुमचं अ,
<chuckles> मग आता सदुसष्ट वय चाल झालं पूर्ण.
बघा ना, म्हणजे स आणि मग आमच्या महिलांना तुम्ही खरं संदेश द्यायला पाहिजे, की इतकं खेड्यातलं आयुष्य जगूनही तुमच्या चेहऱ्यावरचं आज जे काही सौख्य समाधान आहे, ते मग आमच्या महिलांना तुम्ही काय सांगाल?
अडुसष्ट. मग अ, ब- महिलांना सांगायचं काय की बा आपण अ, स्वीकारायचं हे आपल्या मनाचं अ, मोठेपण आहे.
हं.
हा मनाचा मोठेपणा अ, आपण अ, दाखवला पाहिजे.
हे तत्वज्ञान आहे आपल्या जीवनाचं.
हां, हां, मनाचा मोठेपणा.
हं. आणि स्वीकारायचं.
आता हां, स्वीकारायचं आहे ते.
आहे ती परिस्थिती स्वीकारून पुढे जायचं.
आणि काळ हा पुढे सरकत असतो, परिस्थिती पुढे सरकतच असते.
हं. हं.
गरिबी ही गरिबीच अ, माणूस राहत नाही.
हं.
आई आमची म्हणायची, शेणातला किडा काय शेणात राहत नाही. तसं तसं आहे जीवन, हे स्वीकारायचं.
<laughs> अगदी खरंच चांगलं.
परमेश्वर तुमच्या पाठीशी सतत असतो.
हं. आणि तो परमेश्वराला त्याची काळजी असते.
हां, कष्ट असते. ज्यानी जन्माला घातलं त्याला त्याने घास दिलेला आहे.
खरंच आहे. हां. असतं.